शरण शरणार्थी, आज आपण आलेलो आहोत ऐतिहासिक बसव कल्याणच्या या शरणभूमीवर. लातूर आणि सोलापूरचे शरण बांधव या ठिकाणी अनुभव मंटपासाठी आपलं बसव कल्याणच्या ऐतिहासिक शरणभूमीवर आलेले आहेत. आणि या ऐतिहासिक बसव कल्याणमध्ये सुभाष चौकामध्ये 12व्या शतकामधील शिवदाशिमय्या शरण यांचं स्मारक आपण या ठिकाणी पाहतात. आणि हे शिवदाशिमय्या शरण या ठिकाणी कपडा विणण्याचं आणि कपडे शिवण्याचं काम करायचे. आणि म्हणून या ऐतिहासिक बसव कल्याणमध्ये 12व्या शतकामधील एक ऐतिहासिक अशा प्रकारचं कायक शिल्प आहे, जे असं शिल्प तुम्हाला बसव कल्याणच्या भूमीवर कुठे पाहायला मिळणार नाही. म्हणजे 12व्या शतकामध्ये कायकवे कैलास हा सिद्धांत किती महत्वाचा होता त्याचा ऐतिहासिक पुरावा म्हणजे हे शिल्प आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी ही आहे कातर आणि या ठिकाणी आहे कपडा मोजण्यासाठी इंच पट्टी, पाहू शकता गज, हा गज, आणि ही आहे कातर. अशा पद्धतीनं हे कायकाचं शिल्प आहे. म्हणून कायकवे कैलास या सिद्धांताला हा एक ऐतिहासिक आधार आहे. आणि या शिल्पाच्या वर दगडावर हे शिल्प आहे, 12व्या शतकातला आहे, 900 वर्षापूर्वीचा आहे. हा एक पुरावा आहे, आधार आहे. आणि याच्यावर हा सूर्य आहे आणि या ठिकाणी चंद्र आहे. म्हणजे सूर्य आणि चंद्र असेपर्यंत कायकनिष्ठ शिवदाशिमय्यांचं नाव या जगामध्ये अजरामर राहील, अशा पद्धतीचं हे कायक शिल्प या ठिकाणी दर्शवलेलं आहे. आणि म्हणून बसवादी शरणांचा इतिहास या ऐतिहासिक पुराव्याच्या निशी आपण या ठिकाणी सिद्ध करू शकतो. आणि म्हणून आता आपण आलेलो सुभाष चौकामध्ये ऐतिहासिक बसव कल्याणच्या भूमीमध्ये शिवदाशिमय्या स्मारक या ठिकाणी आपण या स्मारकाच्या संदर्भामध्ये या दगडावरती कोरलेल्या या ऐतिहासिक कायक शिल्पाची या ठिकाणी माहिती आपण घेतलेली आहे. नक्कीच बसव कल्याण पाहायला आल्यानंतर सर्व या पर्यटकांना, शरण बांधवांना माझी विनंती आहे की आपण एकदा या सुभाष चौकामधील शिवदाशिमय्या या स्मारकाला भेट द्यावी आणि त्यांच्या या कायक शिल्पाचं अवलोकन करावं. धन्यवाद.